नमस्कार मित्रांनो, अहिल्यानगर 24 आवर्स अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात एकाच दिवशी दोन फर्निचरचे दुकान जळून खाक. अहिल्यानगरच्या नेवासा तालुक्यात एकाच दिवशी दोन फर्निचरच्या दुकानाला भीषण आग लागली होती. बुधवारी रात्री 10 वाजता नेवासा तालुक्यातील घोडेगाव या गावात घोडेश्वरी माता फर्निचर या दुकानामध्ये झोपत असलेल्या पेरेदाराला रात्रीच्या वेळी दुकानामध्ये काहीतरी घडल्याचे जाणवले. त्याने लगेच दुकान मालकाला फोन करून बोलावून घेतले आणि शटर उघडून बघितलं तर काय, दुकानाच्या आतमधून आगीचा भडका बाहेर येत होता. बघता बघता या आगीने सगळ्या दुकानाला वेढले होते. आग सगळीकडे वाढत चालली होती. या दुकानामध्ये जवळपास 4 ते 5 कोटीचा फर्निचरचा माल असल्याचे गावकऱ्याकडून समजले. रात्रीच्या वेळी ही बातमी हवेच्या दिशेने सगळीकडे पसरली आणि घोडेगावातील गावकऱ्यांनी तेथे हजेरी लावली आणि काही वेळेतच तेथे 4 ते 5 अग्निशमन दलाच्या गाड्या आल्या, पण दुकानाची आग काय आटोक्यात येईना. गावकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. सकाळपर्यंत आग विझवण्याचे काम चालूच होते. नगर संभाजीनगर रोडच्या लगत असलेल्या या दुकानामुळे वाहनांची कोंडी झाली होती. तर दुसरीकडे नेवासामध्येही अशीच एक घटना घडली आहे. पण सुदैवाने या दोन्ही घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, कारण दोन्ही पण घटना रात्रीच्या वेळी घडल्या असल्यामुळे दुकानात कोणीही नव्हते, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याविषयी आम्हाला कमेंट करून सांगा आणि अहिल्यानगरमधील 24 अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.